नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
जवळ नाही.
नाही, नक्कीच हमको समाज के लिए जवळ नाही असं म- म्हटल्या जाते.
हो.
हे बघा, काँग्रेसमध्ये हलबा समाजाचे लोक आहे, बीजेपी मध्ये पण आहे, बीजेपी मध्येही आहे.
नाही आहे, मध्य नागपूरमध्ये नाही आहे. मध्य नागपूरमध्ये हलबा समाजाचा एकच कॅन्डिडेट आहे.
मागच्या वेळेस बंटी शेळके फक्त चार हजार मतांनी इथं पडले होते ना.
हारला. हो हो चार हजार विकास कुंभारेसोबत हारला होता.
इथं हलबा समाजाची जी नंदा पराते आहे ते महिला शहराचे अध्यक्ष आहे.
आहे, पण ते बिमार आहे, ऍडमिट आहे दवाखान्यामध्ये.
नाही नाही काही असं पण इथं हलबा समाजाचे कार्यकर्ते नाही.
आता ते ऐकून घ्या, ते हलबा समाजाचे काँग्रेसचे कार्यकर्ते तरी ते बीजेपी पुणेकरचं काम करतात ते.
माझं म्हणणं ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या. नाही नाही अशा वेळेस माझं मी तुम्हाला मी गणित सांगतोय की हलबा समाजाचे बीजेपी मध्ये आहे, हलबा समाजाचे काँग्रेसमध्ये आहे, ते आपापल्या पक्षाला मतदान करतील हलबा समाजाचे. ऐकून तर घ्या.
हो.
आणि अशा वेळेस मग पुणेकर साहेब कसे बाजी मारतील हे थोडं सांगा.
ते नंदा पराते जरी काँग्रेसची आहे, पण ते घरगुती जाऊन का सांगत आहे का पुणेकरला मतदान करायचं? काँग्रेसची आहे.
काय गोष्ट करता, याचे पुरावे आहे का
हा
हा आहे पुरावे.
तुमच्याकडे काही?
तुम्ही असं नको बोला. ते घरोघरी जाऊन सांगत आहे का मतदान पुरा पुणेकरला करायचं आहे, जरी काँग्रेसची कार्यकर्ता आहे ते, पण मतदान पुणेकर बी काँग्रेसचा कार्यकर्ता होता.
मोठी गोष्ट सांगितलं तुम्ही. हो.
दोन दिवस दोन दिवस दोन दिवस अगोदर तर हा आपला विकास कुंभारे तोही बिमार होईल ना,
हा.
तो बी बीजेपीला मत,
दवाखान्यात जाईल
हा.
तो बी
आणि दवाखान्यातून तो ऑटो काढाल.
ते पण विकास कुंभारे पण म्हणून आले का मग पुणेकरला द्या म्हणून?
मग का अंदरुनीमध्ये सर्वच लोक म्हणतात पुणेकरांना मतदान करा.
हा,
तुम्हाला आज तुम्ही लीडर आहे, तुमच्यासोबत आम्ही फिरत आहोत, आम्ही आम्ही बीजेपीच्या, पण अंदरुनी आम्ही काय सांगतो लोकांना?
आता त्याच्या मध्ये त्याच्या चित्र टाकला तर त्याला इज्जत वाचवण्यासाठी त्याच्या मागे मागे
सगळे समाजाचे लोक एक होऊन प्रचार करून राहिले का?
समाज समाजासाठी नाही जावं ना कोणासाठी, आमच्या समाजाला माणूस पाहिजे ना आम्हाला, आमच्या
हा.
हो दादा, तू तू कुठे आहे का?
समाज हा याची चहाची दुकान आहे.
दुकान आहे चहाची माझी.
त्याची दुकान आहे तर आपली मध्यमध्येच आहे ना,
हा हे
हो हो, इथेच आहे, इथेच
मतदान मध्यातच आहे ना. तुला कोणीकडे आहे हिशोब? कुठं कोणाकडे आहे मतदान?
इथेच म्हणून आलो तो पुणेकर.
पुणेकर पुणेकर
असं स्पष्ट सांग ना, भाऊ कसे स्पष्ट बोलून राहिले?
हो, सांगा त्यांना पुणेकरला देऊ वोट आम्ही, कारण की तो वेळोवेळी सगळ्या कामासाठी तो धावतो,
भ्यायची गरज नाही. हा
आपण चोरी केली का?
चाहे सुखात राहो या दुःखामध्ये राहो, हर वेळेस तो धावतो, तो कामाचा व्यक्ती आहे तो.
बरोबर आहे ना, मग काय तर.
हो, आम्ही त्यालाच वोट देणार, बस प्रश्नच नाही उठत.
मागच्या वेळेस कोणाला दिलं होतं?
मागच्या वेळेस आम्ही विकास कुंभारेला दिला होता.
विकास
हा.
समाजाचा होता तो बी, समाजासाठी करू आम्हाला समाजाचा कार्यकर्ता, समाजाचा कार्यकर्ता
समाजाचा. हम्म, हम्म. अरे काका म्हणाले नवीन, या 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 काका नमस्कार.
नमस्कार. माझ्या आमच्याकडे देवेंद्र अ, अ, विकासाच्या नावावर आम्ही वोट करू.
तुमचा कोणाकडे आहे जोर?
प्रवीण विकासाच्या नावावर वोट करू ना.
विकास विकास कुंभारे नाही आहे ना पण यावर्षी
विकास कुंभारा पण विकास तर होणार ना, विकास तर होत आहे ना.
हे लोक म्हणते विकास नाही होणार
त्यांना आता दिसत नसेल तर काय करावं? त्यांना दिसत नाही. रोड रस्ते किती मोठे फ्लायओव्हर झाले, सर्व सुविधा.
हो, तुम्हाला विकास नाही दिसू राहिला.
तर त्यांना बोला तुम्ही, त्या- त्यांच्या म्हणणं त्यांच्या ते त्यांच्या मतला आमच्या जो पट आम्ही विकासाच्यावर याच्यावर मत करू, हे आमच्या मत आहे.
आम्हाला जो पटला आम्ही त्याला आम्ही स्पष्ट सांगितलं.
आम्ही प्रवीण भाऊ दटकेलाच वोट करू, हे आमचं मत.
तुम्ही कोण्या समाजाचे?
आम्ही क्षत्रिय समाजाचे.
क्षत्रिय समाजाचे, बरोबर आहे. नाही बरोबर आहे, मला वाटलं का तुम्ही.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like subscribe करा. धन्यवाद.